केरळच्या संघावर मात करत विदर्भाच्या संघानं तिसऱ्यांदा रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदाला गवसणी घातली आहे. नागपूरमधल्या विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या स्टेडियमवर झालेल्या अंतिम सामन्यात विदर्भानं पहिल्या डावात तीनशे एकोणऐंशी धावा केल्या, तर दुसऱ्या डावात नऊ बाद तीनशे पंच्याहत्तर धावा केल्या होत्या. केरळनं पहिल्या डावात तीनशे बेचाळीस धावा केल्या म्हणून पहिल्यापासूनच आघाडीवर असलेला विदर्भाचा आज दुसरा डाव संपल्यानंतर केरळला फलंदाजीला न बोलवता सामना अनिर्णित ठेवला. धावाच्या आघाडीनुसार पंचांनी विदर्भाला विजयी घोषित केलं. विदर्भानं यापूर्वी दोन हजार सतरा अठरा आणि दोन हजार अठरा एकोणीसमध्ये विजेतेपद पटकावलं होतं. या हंगामातील रणजीमध्ये विदर्भ संघानं एकही सामना गमावलेला नाही. भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या करुण नायरनं विदर्भाच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यानं दोन्ही डावात धावा केल्या. दुसऱ्या डावात नायरनं शतक झळकावलं. मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर केवळ सात वर्षात तिसऱ्यांदा बहुप्रतिष्ठित रणजी करंडा करंडकावर नाव कोरत इतिहास घडवणाऱ्या विदर्भ क्रिकेट संघाचं आणि सर्व खेळाडूंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिनंदन केलं आहे. भविष्यात भारतीय क्रिकेट संघाला विदर्भ रणजी संघाच्या माध्यमातून उत्तमोत्तम खेळाडू लाभतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.